भाऊ बहिणीनो, बघा आम्ही आज काय करतो माहिती आहे? हे बघा, तांदूळ, जोंधळे आणि गहू आणि गहू. हे बघा, हे टाकलं होतं. आता आम्ही काय करतो माहिती आहे? हे
उडीद डाळ.
उडीद डाळ, उडीद डाळ टाकायची. हे बघा.
मिक्स करा, मिक्स कर.
हे बघा, उडीद डाळ टाकतो. हे बघा, ही उडीद डाळ टाकले.
कोथिंबीर.
ही बघा कोथिंबीर, कोथिंबीर टाकले. ही कोथिंबीर टाकलंय. हे बघा, मी आता मेथी टाकतोय, म्हणजे वड्यांका वास मस्तपैकी सुंदर येतो. भाजून घेतले बघा, कोथिंबीर भाजून घेतलंय म्हणजे धने, आणखी मेथी भाजून घेतलंय. हे बघा, ही वड्यात मिरच्या, तांदळात आणि उडदाची डाळ आणि गहू, जोंधळे, आणखी ही बघा ही चण्याची डाळ. चण्याची डाळ घातला ना तर वडे बिडे मस्त येतात. बघा, हे बघा, हे बघा, अशी घेतली मिक्स करायचा आणि घालायचा. आता मामद्या गणपती दिवशी, गणपतीच्या 11व्या दिवशी मामद्या वडे करायचे. हे बघा, हे असं मिश्रण आम्ही केलं. आता गिरणी घेऊचा. हे बघा, या एक झाला दळण. आणि या गणपती दिवशी मोदक होय ना, ते मोदकाचे.
मोदकाचा.
हे बघा, हे तांदूळ दिले बघा, हे मोदका मिश्र सारखे करा या मिश्र या. आणि ह्या बघा, ह्या काय माहिती या, हे चणे होत आणि मूग होत. हे बघा, बघा, हे आता करंजे करंजे करून घेऊचा, ते दळून देऊ देतो आता करंजे करून. म्हणजे गणपती पहिल्या दिवशी भजनाक लागतात, आमच्या घरात वाटोचे लागतात आणि सगळ्या बिराडात सगळ्यांका आमच्या अशी आमच्या परंपरा काय जेव्हा करंजे करशील ना तेव्हा पहिल्या दिवशी.
बिराडानी, 12 बिराड आहेत म्हणून. माणसं कोणी दोन
हा, हे एका माणसाक दोन दोन दिवसे, बारके असा एखादा मोठा असा ते.
दुसऱ्या दिवशी प्रत्येक बिराडा.
प्रत्येक बिराडात. हे बघा, हे आता भाकरीचं, या भाकरीत दळतं. ओ तांदूळ गहू किती घालू तू?
किती तांदूळ पाहिजे बघ ना.
हा.
दोन मापा.
हे असे आम्ही आता बघा, हे दुकानचे गहू आहेत. आमच्या काय रेशनवर आमका काय अजून काय गहू भेटले नाही.
45 वाले.
45 रुपये किलो वाले. हे हे बघा, हे गहू.
कसले आहेत बघा मोठे ठळक.
हे गहू घातलं मी. तुमका कोणाक आमचो गणपती बघू तर यावा आणि आमका सपोर्ट करा हो, आमचे व्हिडिओ बघा. हे बघा, हे आता गहू आता मिक्स करू पहिले तांदळात. तांदळाची
परातीत घे, परातीत घे, परातीत घे.
तांदळाची भाकरी आम्ही होतले.
नाही होत तरी तुला मिसा.
तांदळाची भाकरी
अजून घालू येतो मला.
तांदळाची भाकरी आम्ही असं खातो बघा. तुमका तांदळाची भाकरी खाऊची असाल तर येवा आमच्याकडे.
अजून घाल जरा होईल ते गहू तिखटपणा.
मग सगळेच घालतोय.
घाल. आणि पिशी होती इकडे.
सांगते.
सगळे घातले बघा.
हे बांधते ना.
चांगली ना दळूक सांगा ते का मनाचा आमका हरताळके दिवशी करंजे करू हवे बघा.
सोमवारी दिसतो.
हा.
सोमवारी दुपारी.
म्हणजे हरताळका कधी या?
त्या का मंगळवारी.
हा, मग हरताळकेच्या आधी होयत आमका करंजे करूचे, म्हणजे गणपतीक आमका टाइम भेटाचो नाही. आधी 2 दिवस करू होय. बघा, गिरण आमच्या जवळ हा, पण आमची लाईट नाही. लाईट लाकलूक लाकलूक होत राहता एकसारखी. बघा किती दळण आता सारख्या नेवा आणि बघा म्हणजे तो कोणचा कोणाको देतील आणि गप बसतील. किती चार दळण आहोत. करंजाचा, मोदकाचा, वड्याचा आणि आपल्या रोजच्या भाकरीचा. समजलं ना?
तुझ्या भाकरीचा ठेवलं ना?
हा, माझ्या भाकरीचा. मी नाचण्याचा तर माझा वेगळा. हे बघा, हे बघा, हे माझ्यासाठी आहे बघा.
त्याच्यासाठी म्हणत होता शुगरसाठी.
हे माझ्यासाठी. मी तांदळाची भाकरी खात नाही. मला डॉक्टरांचं नाही ना तांदळाची भाकरी खायची आहे म्हणून. हे नाचणे, जोंधळे आणि गहू हे माझ्यासाठी आणलेले विकत. हे बघा, नाचणे, जोंधळे आणि गहू. ते मी काय तांदळाची भाकरी खायत नाही, डॉक्टरांना खायचं नाही.
ठेवते लागले.
चाय बी काय पियायची नाही. आणि त्या तुमका कोणा घेऊन असेल तर आमच्याकडे. हे बघा, चणे घालतो.
ते चार चार आधी घाल वर करणार.
आणि हे घालू पाहिजे.
आता करंजे
हे गुरगुरा घालू पाहिजे.
काय घालू काय आणि गुरगुरा घालू काय?
पुढे घालू पाहिजे दोन. आणि येलची सूट बीट काय ते.
दोन बस झाली.
ती दोन चार मिनिटं घालू.
आणि वाईट वर कर.
वर करू काय?
वाईट वर कर. बरोबर बघा नको. चार चार टाकीत रहो.
अजून घाल.
चार चार टाकीत रहो. लय डसला तर ठीक जातं. टाकीत राहू.
मस्त येईल ना करता. तो कसं नको तुमच्याकडे त्यामध्ये हात घालू नको ना.
किती आहे टाकली?